अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे गणेश जयंती, माघी चतुर्थी आहे आज आणि अ, जागोजागी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आज. अ, या व्यतिरिक्त अ, बाहेर असं मस्त प्रसन्न वातावरण आहे. अ, आमच्या इथे बिल्डिंगमध्ये गणपती बाप्पा आहेत, तर आरतीचा आवाज येतोय, खालपर्यंत आवाज येतो आरतीचा. तर असं सगळं चालू आहे आणि अ, खरंच छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि हो, कालच्या व्हिडिओ कालच्या व्हिडिओमध्ये मला एक कमेंट्स होती की अ, आ- म्हणजे आज गणेश जयंती आहे आणि तू चिकन पराठे का दाखवते, तू नंतर पण हा व्हिडिओ पोस्ट करू शकते शकली असती. पण कसं असतं, मला जो व्हिडिओ असतो माझ्याकडे तो मी पोस्ट करते. माझ्याकडे एक्स्ट्रा व्हिडिओ नसतात की बाबा आज नाही केलं तर उद्या तरी चालून जाईल, असं नसतं माझ्याकडे. अ, आणि जर तसं असेल तर मी तुम्हाला पहिलेच सांगून ठेवते की हा बाबा असं मी दोन व्हिडिओ बनवते, तीन व्हिडिओ बनवते, तर ते पहिले क्लिअर असतं. आणि ज्या दिवशी जे झालं ते व्हिडिओ मी शूट केला आणि तो मी पोस्ट केला दुसऱ्या दिवशी. तर अ, मग आणि आज गणेश जयंती आहे, काल तर नव्हती आणि आज नॉनव्हेज वगैरे खायचं नाही आहे. तर मग हे आजपासून लागू होतं आहे, कालपासून नाही. काल आमचं सगळं आवरलं होतं, एक साडे अकरापर्यंतच आमचं सगळं झालं होतं घरातलं करून. तर मग मला असं वाटतं की हा जो गैरसमज आहे तो तुम्ही करून नका घेऊ, अ, कारण अ, आम्ही पण या सगळ्या गोष्टी पाळतो आणि या सगळ्या गोष्टी माझ्या घरी स्वतःच गणपती पा बसलेले तुम्ही पाहिलेलं पण आहे व्हिडिओमध्ये. तर आम्ही या सगळ्या गोष्टी पाळत असतो, नॉनव्हेज वगैरे खात नाही जास्त. आम्हाला जो वार असतो त्या दिवशी फक्त आम्ही खात असतो. अ, तर मग आज म्हणाल तर आज माझं अ, नैवेद्याची तयारी आहे. तुम्हाला माहिती आहे की माझ्या घरी गणपती बाप्पाची अ, मुरपाची मूर्ती आहे घरामध्ये. तर मग अ, मी अ, नैवेद्य बनवेन. नैवेद्यामध्ये काय असेल हे थोड्याच वेळात तुम्हाला क्लिअर करते. पण अ, तुमचा गैरसमज दूर झाला असेल, म्हणजे ज्यांनी कमेंट्स केली त्यांचा स्वेश- विशेष करून. आणि हो, आज Aarvishनी पेन्सिल पहिल्यांदा हातामध्ये पकडली आहे आणि त्यांनी ए बी सी डी असं लिहिलंय. मी तुम्हाला दाखवते त्याने किती छान लिहिलंय ते. अ, तर थांबा एक मिनिट, आरूचं दाखव रायटिंग. इकडे I don't know तुम्हाला किती छान दिसतंय. अ, इकडे तुम्ही बघू शकता Aarvishनी हा फर्स्ट टाइम ए लिहिलेला आहे. अ, या व्यतिरिक्त हे आम्ही त्याची पेन्सिल पकडली होती आणि त्याने मग, अ, म्हणजे त्याचा हात धरून, अ, क-, काढण्याचा प्रयत्न केला आहे. परत त्यांनी पेन घेतला आणि हा ए त्यानेच लिहिला आहे, त्याच्यानंतर हा ई त्यानेच लिहिलेला आहे. तर अ, Aarvishनी आज फर्स्ट टाइम असं लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. आणि बाकी बुकचे तुम्ही बघू शकता हालत काय झालेली आहे. तर अ, अशा प्रकारे Aarvishनी, अ, आज पहिल्यांदा पेन्सिल पकडली आणि लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला आनंद झाला, तर मी तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली. तर मग चला, नैवेद्य काय बनवते हे थोड्याच वेळात तुम्हाला सांगते. या व्यतिरिक्त अजून, अ, गणपती बाप्पाच्या देवळात पण जायचं आहे, तर मग तिकडे पण दर्शनाला जाईल आणि त्या गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा.
तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मला स्वयंपाक करायचा आहे, तर स्वयंपाकामध्ये मी आज बनवलं आहे वरण, त्याच्यानंतर भात आहे आणि मी आज मस्त असं सुक्कं पिठलं बोलतात किंवा तुम्ही झुणका बोलू शकता ते बनवलं आहे वरण भातासोबत खाण्यासाठी. चपाती आहे आणि आता मोदक बनवायला सुरुवात करते. मोदक विचार करत होते नक्की तळणीचे बनवू की गव्हाच्या पिठाचे उकडीचे बनवू किंवा तांदळाचे बनवू, मला समजत नव्हतं एक्झॅक्ट मी काय करू, कारण मला दोन तीन प्रकारचे मोदक येतात. पण म्हटलं विशाल बोलले, मी म्हटलं विशाल शिऱ्याचे पण मोदक बनवता येतात, तर विशाल मला बोलले की मग शिऱ्याचे मोदक बनव आज, जरा वेगळं काहीतरी. मग आज शिऱ्याचे मोदक बनवते आहे, म्हणजे रव्यापासून तयार होणारे मोदक बनवते आहे. जस्ट तुम्हाला माहिती आहे आपण जसा शिरा बनवतो तसा शिरा बनवायचा आणि या व्यतिरिक्त मोदकाचा जो साचा असतो त्याच्यामध्ये टाकून त्याला मोदकाचा आकार द्यायचा. ही सिंपल प्रोसेस आहे रव्याच्या मोदकांमध्ये, असं विशेष असं काही नाही आहे त्याच्यामध्ये, एकदम सिंपल आहे. आणि शिरा तर आपण घरामध्ये नेहमीच बनवत असतो, पण तरी सांगते रवा भाजायला ठेवलाय, तूप टाकते त्याच्यामध्ये. आता हे गाईचं तूप घेतलंय मी आणि इकडे तुपामध्ये रवा मस्त मी भाजून घेते. मंडळी आता शिरा मी बनवलेला आहे मस्त, त्याचे ड्रायफ्रुट्स वगैरे सगळे मिक्स केले, तुम्ही बघू शकता इकडे. आणि आता मी त्यांना शिराला मोदकाचा शेप देऊन मोदक बनवण्याचा प्रयत्न करते. खूप गरम आहेत खरं तर. तर तुम्ही इकडे बघू शकता, हा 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 मोदक आणि खरंच खूप छान दिसतोय, तुम्ही बघू शकता इकडे.
बाबा. मम्मा.
काय बेटा, थांब बाप्पाला नैवेद्य दाखवायचंय. आणि एक गोष्ट आहे, मला हे बघा देव्हाऱ्यात मी नैवेद्य ठेवते तर बोलतात की ठेवल्यानंतर देवापर्यंत पोहोचतो, पण माझ्या घरामध्ये पहिला नैवेद्य खातो तो इकडे बघा, हा मी जसं बनवलं तसं त्यांनी खायला सुरुवात केलेली आहे.
मम्मा.
हो बेटा, हा पहिला मोदक बनवलेला आहे, मी देवाला ठेवून देते गणपती बाप्पाला. तर पहिला जो मोदक बनवला तो पहिल्या देवाला ठेवून दिला. आणि हो एक गोष्ट, हो बाबू तुला देते देते बाबू मी तुला देते. आणि अजून एक गोष्ट सांगायचं मला तुम्हाला की मला बघा देव्हाऱ्यातला देवाला तर मी नैवेद्य दाखवतच असते, पण माझ्या घरामध्ये देव स्वरूपी हा मिठू आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पशु पक्ष्यांमध्ये देव शोधणं खरंच खूप गरजेचं असतं. तर पहिला नैवेद्य असो काही असो तोच खात असतो पहिला.
तुम्ही तिकडे बघा, त्यांनी जेवढा शिरा दिला तेवढा त्यांनी संपवलाय आणि पुन्हा मागतोय माझ्याकडे. तर मला असं वाटतं ते देवापर्यंत नक्की पोहोचतं त्याच्या पोटात गेल्यानंतर. घे.
मम्मा.
हो हो
मम्मा.
हो. आणि हा जो सेकंड मोदक बनवला आहे तो विरू आरविशला आहे.
कसं रे Aarvish? छान आहे ना? हम्म.
छान छान आहे.
खा.
खा धर. खा लवकर. हो देते ना तुला पण.
खा आरू, खा.
हा मोदक जो बनवलेला आहे तो Aarvish आणि विरूसाठी. धर आरू, धर बाबू, धर.
कसं आहे रे वीरू? आता वीरूला पण आवडला इथं मोदक. वीरू कसं आहे?
छान आहे.
अशा प्रकारे पोरांनी नैवेद्य म्हणजे नैवेद्य पोहोचला माझा देवाला. मी एक पहिला बनवला आणि लगेच देवाकडे दिला, तुम्हाला ते दाखवलं. पण पोरांनी मोदक खायला सुरुवात करून टाकली आहे. आरविशनी, त्याच्यानंतर वीरूने आणि मिठूने तर सगळ्यात पहिले सुरुवात केली आहे. तर बाकीचे पण मोदक बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. इकडे बघू शकता तुम्ही. तर मंडळी, हे असे मस्त मोदक तयार आहेत. रव्यापासून बनवलेले मोदक हे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खरंच खूप झटपट होतात, खूप पटकन होतात हे मोदक. आणि जर तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि संकष्टी असते, उपवास असतो, घरी मोदक बनवायचे असतात, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी खूप सोप्या पडतात. मी केलेल्या आहे याआधी, जेव्हा मी ऑफिसला जायचे तेव्हा ना विशाल, तेव्हा घरी येऊन मोदक बनवायचे असेल मला पाच का होईना तरी मी मोदक बनवायचेच तेव्हा पण संकष्टीच्या दिवशी. तर मी असे हे मोदक बनवले आहेत, रव्यापासून बनवलेले मोदक. आणि कसे वाटतात हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा प्रश्न आमच्या आजूबाजूला थोडा वाटून देईल. ठीक आहे, चला. मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जायचं आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि लास्ट टाइम पण तुम्हाला ही मंदिर मी दाखवलेलं होतं की महिन्याची जी संकष्टी असते तेव्हा आम्ही इथे दर्शनाला येत असतो. तर आम्ही तिकडेच आलो आहोत, विशाल, मी, अक्षरा. आणि तुम्ही बघितलं घरी पण नैवेद्य वगैरे दाखवून झालं. थोडं उशीर झाला यायला मला, पण चला आता दर्शन घेते आणि सोबत तुम्हाला पण बाप्पाचं दर्शन होईल आज. चला, तुम्ही इकडे बघू शकता बाप्पाला किती छान सजवलेलं आहे आज. पूर्ण फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे आणि खरंच खूप छान वाटतंय, खूप सुंदर वाटतोय. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे मला आहे ना बाप्पाच्या गळ्यातला हार खूप आवडतो इथे. त्याचा जो कलर आहे, बाप्पाच्या गळ्यातील जो हार आहे, त्या फुलांचा जो कलर आहे तो खूप छान आहे आणि खूप सुंदर दिसतो, म्हणून मला खूप बघू शकता इकडे. आणि हो, मंदिराला पूर्ण लाइटिंग केलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता मंदिराला पूर्ण लाइटिंग केलेली आहे. इकडे दत्तांचा फोटो आहे, दत्तगुरु. इकडे शिर्डीचे साईबाबांचा फोटो आहे आणि इकडे आहेत स्वामी समर्थ. आरू बाप नमस्कार करा बेटा, स्वामींना नमस्कार करा. ओ नमस्कार करा. हो ठीक आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की मंदिराला पूर्ण लाइटिंग केलेली आहे आणि सजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे. मंडळी, मी आहे आमच्या किसननगरच्या मार्केटमध्ये आणि किसननगरमध्ये गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मी म्हणजे दुरूनच बघते, सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे आणि पूर्ण मार्केटला लाइटिंग केलेली आहे. तर तुम्हाला इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण लाइटिंग केलेली आहे आणि समोर बाप्पाची मूर्ती तुम्हाला दिसत असेल. हा इकडे welcome gate दिलेला आहे त्यांनी. तुम्ही बघू शकता दर्शनाला किती मोठी लाईन लागलेली आहे आणि खूप मोठी लाईन आहे. मला वाटत नाही एवढं लवकर दर्शन होईल आणि आज पहिला दिवस आहे त्याच्यामुळे लाईन असेल भरपूर. बघू जर दर्शन घ्यायला जमलं तर ठीक आहे, नाहीतर घरी जाऊ आम्ही. तुम्ही इकडे बघू शकता किती मोठी लाईन लागलेली आहे दर्शनाला. तर आम्ही आलो आहोत दर्शनासाठी आणि आज भंडारा आहे. किसननगरच्या राजाचं दर्शन होईल आज आपल्याला आणि खरंच खूप सुंदर डेकोरेशन केलंय, खूप जास्त गर्दी आहे. प्लस आज
गणाली सगळी.
आमचं जस्ट दर्शन झालेलं आहे करून. खूप जास्त गर्दी आहे भंडारा असल्यामुळे. आणि Aarvish पण खूप मस्ती करतोय, त्याच्याकडे लक्ष पण द्यावं लागतंय. चला थोड्या वेळात. तर आमचं दर्शन झालेलं तर आमचं दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला बाप्पाची मूर्ती कशी वाटली मला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पण दर्शन होईल उद्या आपल्या व्हिडिओमध्ये, तर नक्की सांगा मला कमेंट सेक्शन मध्ये की कसं वाटतं. तर मंडळी, Aarvish खेळण्यांच्या दुकानात आला आणि इथेच बसला, जिद्द करतोय खेळणी घेण्यासाठी. तर हे Aarvishला ट्रेन घेतली, तुम्ही बघू शकता. घे,
Aarvish,
चला घरी.
Aarvish काय घेतलं तू दाखव.
तू काय घेतलं दाखव सर्वांना, तिकडे तिकडे दाखव दाखव. तू घेतली काय ते ट्रेन आहे बाबू, ट्रेन कशी करते? चला आता घरी झालं.
अ, मी जस्ट घरी आलेले आहे आणि तुम्ही बघितलं दर्शन खूप छान झालं. आणि आता खरं सांगू खूप भूक लागली आम्हाला दोघांना पण, प्लस अक्षराला पण भूक लागलेली आहे. अ, वाजलेत साडे दहा आणि आता पटकन जेवायला बसते. अ, जेवणामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की मी काय बनवलेलं आहे स्वयंपाक. अ, वरण भात आणि मी मस्त असं झणझणीत पिठलं बनवलेलं आहे. या व्यतिरिक्त चपात्या आहेत, अ, मोदक बनवले होते ते तुमच्यासोबत शेअरच केले आणि बाकीचं दर्शन वगैरे झालं. तर अ, तुम्हाला किसन नगरचा राजा कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि या व्यतिरिक्त आज मी रव्याचे मोदक बनवले, ते पण थोडेफार तुमच्यासोबत शेअर केले. खूप सोपी रेसिपी होती, झटपट होणारी, अ, अ, झटपट होणारे मोदक आहेत ते. तर अ, तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला बघा इझी होईल सगळ्या गोष्टी. अ, कारण अ, घरात पाहुणे वगैरे सगळ्या असतात आपले आणि तेव्हा आपल्याला मोदक बनवायचे असतात. तर अ, ह्या पद्धतीत जर बनवले तर आपल्याला सोयीस्कर पडतं. आणि अजून अ, बाकी आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.